मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण हे जाणून घेणार आहोत की जी मुदतवाढ मिळालेली आहे निवड श्रेणी व वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षणास, त्या मुदतवाढीविषयी या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आज म्हणजेच तीस चार दोन हजार पंचवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत एक पत्र जारी करण्यात आलेलं आहे, प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि त्या पत्रकानुसार त्यांनी असं नमूद केलेलं आहे की दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक मु मुख्याध्यापकांकरिता निवड श्रेणी ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रियेत त्यांना समाविष्ट करण्याबाबत, म्हणजेच काय की जी आपल्याला मुदत आणि जी रिस्ट्रिक्शन घालून देण्यात आले आलेलं होतं तीस चारपर्यंत चोवीस वर्षे पूर्ण व्हावेत निवड श्रेणीसाठी, अशा शिक्षकांना नाव नोंदणीस मुभा होती अगोदरच्या पत्राप्रमाणे. परंतु या सुधारित प पत्राने असे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे की ज्यांना दोन हजार सव्वीसपर्यंत म्हणजेच तीस चार पंचवीस ते तीस चार दोन हजार सव्वीसपर्यंत ही अर्हता प्राप्त होईल, म्हणजे चोवीस वर्ष पूर्ण होतील, अशा सर्व शिक्षकांना मुख्याध्यापकांना निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करण्याची मुभा या ठिकाणी दिलेली देण्यात आलेली आहे आजपासून, म्हणजेच एक पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ही त्यांना संधी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर इतर शिक्षकांसाठी जी नावनोंदणीची मुदत होती पहिले सुरुवातीला दोन पर्यंत दोन तारखेपर्यंत, ती वाढवून दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाची सूचना आहे की जे शिक्षक नाव नोंदणीपासून वंचित राहिलेले आहेत अशा सर्व शिक्षकांना या मुदतवाढीचा नक्की फायदा होईल. मित्रांनो मित्रांनो ही माहिती जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना त्या संधीचा लाभ मिळवून द्या. धन्यवाद. भेटूया पुढच्या सत्रात.